Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. बीड स्वर्गीय सुरेखाताई क्षीरसागर यांच्या तृतीय पुण्यस्मरण निमित्त नवगण राजुरी येथे पंचदिनात्मक कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी एप्रिल सोळा रोजी या महोत्सवाचे पहिले पुष्प सोपान महाराज कनेक यांच्या कीर्तनाने गुंफले जाणार आहे. या महोत्सवास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन रवींद्र क्षीरसागर, माजी उपनगराध्यक्ष हेमंत क्षीरसागर यांनी केले आहे. आचार्य अमृताश्रम स्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कीर्तन महोत्सवाची संपूर्ण तयारी झालेली आहे. नवगण राजुरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारी या महोत्सवासाठी भव्य मंडप उभारण्यात आला आहे. दिनांक एप्रिल सोळा ते एप्रिल वीस दरम्यान होणाऱ्या या कीर्तन महोत्सवात हरिभक्त परायण सोपान महाराज कनेक, हरिभक्त परायण कबीर महाराज आतार, विनोदाचार्य मधुकर महाराज सायळकर, हरिभक्त परायण गीतांजली झेंडे यांचे सुश्राव्य कीर्तन रात्री नऊ ते अकरा या दरम्यान होणार आहे. या महोत्सवाची सांगता नारायणगड संस्थानचे मठाधिपती हरिभक्त परायण शिवाजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने होईल. गेल्या डकन वर्षांपासून स्वर्गीय सुरेखाताई क्षीरसागर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त हा महोत्सव आयोजित केला जातो. यंदाचे तिसरे वर्ष आहे. काल्याच्या कीर्तनानंतर एप्रिल वीस रोजी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन हेमंत क्षीरसागर यांनी केले आहे. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.